अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधास्त मांडणी करणारं बातमीपत्र बीड जिल्ह्यात माझ्या विरोधात दहा पंधरा गुन्हे दाखल करायचे आणि मला तडीपार करायचा असा डाव गृहमंत्र्यांनी आखला असल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला बीडच्या चराटा येथे अखंड हरिणाम सप्ताहप्रसंगी त्यांनी भेट दिली आहे यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला मनोज जरांगे पाटील म्हणाले परळीसारख्या ठिकाणी एक लाखाची सभा होत असेल तर यातून गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी बोध घ्यायला लावा केवळ मराठा द्वेष करून भागणार नाही मला वेगवेगळ्या गुन्ह्यात अडकवून तडीपार करण्याचा त्यांचा डाव आहे परंतु हा डाव मराठा समाज बांधव यशस्वी होऊ देणार नाहीत असंही मनोज जारांगे पाटील म्हटले मला माहिती नाही याबद्दल त्याचा आहे काय याबद्दल त्याचं हल्ल्याचं समर्थन करण्याचं काही कारण पण नाही परंतु आता तो कोणाचं आहे काय प्रकरण काय हेही माहीत नाही मला याबद्दल अधिकृत काहीच माहिती नाही हल्ला करण्याचं तर समर्थन करणारच नाही पण विषय काय हे कशासाठी झाला आहे हे काहीच माहीत नाही या कोणाला त्याचं मूळ कारणही माहीत नाही नुसता मराठा असला म्हणून त्याला द्वेष देणं हेही बरोबर नाही त्याने काय केलं आहे काय घडलं आहे मला त्याच्याबद्दल ते कसलंच माहिती नाही पण हल्ल्याचंच समर्थन नाही पण विनाकारण मराठ्याचं आहे म्हणून काही वेगळंही असू शकतं प्रकरण काही वेगळंही असू शकतं मला याच्याबद्दल माहीतच नाहीत मी उत्तर तरी काय देऊ द्वेष शेवटी गृहमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना हेच घडून आणायचं परंतु त्यांच्या लक्षात येत नाही आणखी सुद्धा त्याला मी काय करू परळीसारख्या ठिकाणी जर एक लाख नव्वद हजारांचे लोक जर येत असले नव्वद हजार एक लाख तर जरा शानपणाच्या आणखीन तरी भूमिका जर दोघांनी गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी घेतल्या तर बरं होईल जास्त आता नऊशे एकरमध्ये पुन्हा दिसेल काय होत आहे एवढ्या द्वेष असणं कामाचं नाही गृहमंत्र्यांना एवढ्या द्वेष असणं कामाचं नाही मला तर रात्री अशी माहिती मिळाली मी आज या बीडनगरीतून सांगतो की माझ्यावर कुठंतरी आपण राखीन केसेस करायच्या आणि तडीपाडीचा ऑर्डर आहे गृहमंत्री साहेब स्वप्न बघायचं कमी करा माझी तडीपारीचा ऑर्डर काढायची क्लिप व्हायरल करायच्या हे थोडंसं स्वप्न कमी बघायचं शिका मराठा विरोधात गेला गेला आता इतर समाजही विरोधात चाललाय रात्रीच संभाजीनगरला बाकीच्या समाजाचे लोक माझ्याकडे आले होते मी ला ओपन करतो सगळं काय इतका ती चांगला नाही पुढं सभा घेतल्या बैठका घेतल्या महाराष्ट्रातलं सगळ्यात बेस्ट उदाहरण आहे गृहमंत्र्यासाठी आणि मुख्यमंत्र्यांसाठी परळीच्या ठिकाणी जर नव्वद हजार किंवा एक लाखांची स बैठक होणार असली तर ही तुमच्यासाठी खूप मोठा संकेत हे समजून घ्यावन करणे गृहमंत्री स्वतःला समजा जास्त त्यांना वाटतं मी सुप्रीम कोर्टाच्याही पुढचं आहे मी कोणावरही अन्याय करू शकतो मला ही सत्ता जरी मराठ्यांनी दिली असली तरीही मी मराठ्यांच्या विरोधातीचा गैरवापर करून मराठी संपू शकतो कारण त्यांचा अजेंडाच असा आहे जात संपवायची देशातल्या मोठ्या जाती मोजून बघा तुम्ही शक्यतो यांनी मोठ्या जाती पायाखाली दाबण्याचा जा प्रयत्न केला पण त्याला हे माहित नाही एकदा जर मोठ्या जाती एकत्र आल्या राजकीय सुपडा साप बेधडा निर्भीड बिंधास्त मांडणी करणारा खबऱ्या नाही